ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सुंदर, स्वच्छ आणि शांत राहुरी पाहिजे असेल तर नगर परिषद निवडणुकीमध्ये विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे सर्वच उमेदवार यांना भरघोस मतांनी निवडून दिलं पाहिजे, असं मत माजी उपनगराध्यक्ष सोनाली उदावंत यांनी व्यक्त केलंय. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये माजी नगराध्यक्ष पदासाठी भाऊसाहेब छबू मोरे तर प्रभाग क्रमांक सहामध्ये विकास आघाडीकडनं संजीव सुधाकर उदावंत आणि माधुरी अनिल माळी हे निवडणूक लढवत आहेत. सत्तावीस नोव्हेंबर रोजी प्रभागामध्ये प्रचार फेरीच्या दरम्यान माजी उपनगराध्यक्ष सोनाली उदावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्या म्हणाल्यात की प्रचारादरम्यान मतदारांकडून प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. तनपुरे कुटुंबानं आजपर्यंत तालुक्यामध्ये आणि शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामं केली आहेत. शहरातील नागरिकांना बाराही महिने दररोज स्वच्छ आणि भरपूर पाणी मिळतं. शहराचा आणखी विकास करण्यासाठी विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि सर्वच नगरसेवक पदाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन सोनाली उदावंत यांनी केलंय. याप्रसंगी उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मतदान करण्याचं आवाहन केलं. तर याप्रसंगी प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवार संजीव उदावंत, माधुरी माळी तसेच मंदार धुमाळ, महेश उदावंत, वेद उदावंत, संतोष मैड, प्रदीप चंगेडिया, सागर उदावंत, अनिल माळी, ज्योती उदावंत, अदिती उदावंत, सीमा कालिया तसेच पूनम धिमते, नीता दायमा, वंदना उदावंत आदींसह महिला पुरुष मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी सोनाली संजीव उदावंत, माजी उपनगराध्यक्ष, राहुरी महानगरपालिका. आज आपण दोन हजार पंचवीसच्या महानगर आपल्या राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळेजण तयारीत आहोत आणि आम्ही विकास आघाडीकडनं सगळेजण म्हणजे छत्री चिन्ह घेऊन आम्ही तनपुरे गट, उषाताई तनपुरे असतील, अरुण साहेब असतील, बापूसाहेब तनपुरे, प्राजक्तदा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. माझे मिस्टर संजीव सुधाकर उदावंत हे सहा ब ब मधनं, तसेच माधुरीताई माळी या सहा अ मध्ये आणि मोरे सर जे आहेत ते आपल्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. राहुरीकरांनी त्यांना प्र भरपूर प्रतिसाद दिलेला आहे चांगल्या प्रकारे आणि ते भरघोस मतांनी यशस्वी होतील अशी आम्हाला खात्री आहे. कारण आपण राहुरीमध्ये आतापर्यंत जेव्हा काही तनपुरे गटाला साथ दिलेली आहे, त्यांनी प्रगतीच केलेली आहे. राहुरीच्या विकासासाठी त्यांनी प्रत्येक वेळेस प्रयत्नच केलेले आहेत. आम्ही राहुरीमध्ये मी स्वतः सुद्धा जेव्हा नगरपालिकेत होते त्यावेळेस आम्ही लेडीज जिम चालू केलेले आहे. जॉगिंग ट्रॅक आपण पाहताय किती सुसज्ज झालेला आहे. तसेच भुयारी गटारीचे काम आपले आता सध्या चालू आहेत आणि त्याच्यानंतर आपण वॉटर क्युरी क्लोरिफिकेशनचा जो प्लांट केलेला आहे त्याच्यामुळे राहुरीतील नागरिकांना बाराही महिने स्वच्छ आणि चांगलं पाणी, भर भरघोस पाणी मिळत आहे. तसेच आता याच्या पुढेही आपल्या नागरिकांच्या काही सु- अडचणी असतील, काय असतील, घरकुलाचेही आम्ही बरेचसे प्रश्न त्यावेळेस मार्गी लावलेले आहेत आणि इथून पुढेही आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करत राहू. त्याच्यासाठी मला सगळ्या नागरिकांना विनंती करायची आहे, आवाहन करायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी विकास आघाडीच्या छत्री मताला मतदान करून भरघोस मतांनी सगळ्यांना यशस्वी अ, निवडून आणावे.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.